ओम गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट संपूर्ण माहिती. श्री स्वामी समर्थ महाराज जीवन व ओळख. अक्कलकोटची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे. 1. स्थान. अक्कलकोट हे महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात आहे. हे ठिकाण स्वामी समर्थ महाराजांचे समाधीस्थळ म्हणून संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. 2. स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार मानले जातात. त्यांचा काळ साधारण 19व्या शतकात होता. ते अक्कलकोट येथे बराच काळ राहिले आणि येथेच त्यांचे समाधीस्थान आहे. त्यांचा मुख्य संदेश होता, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. 3. अक्कलकोट स्वामी मंदिर. अक्कलकोट येथे स्वामी समर्थ समाधी मंदिर आहे. मंदिर परिसरात नेहमीच भक्तांची गर्दी असते. स्वामी समर्थांच्या बनगंगे नावाच्या ठिकाणी त्यांचे अनेक चमत्कार सांगितले जातात. यात्रा आणि उत्सव. प्रत्येक वर्षी चैत्र शुद्ध त्रयोदशी हा स्वामी समर्थांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. यावेळी लाखो भाविक अक्कलकोटला भेट देतात. 5. इतर महत्त्व. अक्कलकोटला दत्तभक्तांचे तीर्थस्थान मानले जाते. येथे जाणाऱ्या भाविकांना समाधी दर्शन, मठ, बनगंगे, वटवृक्ष आणि स्वामींच्या विविध स्थळांना भेट द्यावी लागते. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट जीवन व ओळख. स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार मानले जातात. त्यांचा जन्मस्थान ठाम सांगता येत नाही, पण अनेक विद्वान त्यांचा उगम कर्नाटकातील किंवा महाराष्ट्रातील मानतात. ते 19व्या शतकात अक्कलकोट म्हणजे सोलापूर येथे स्थायिक झाले. शिकवण. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा त्यांचा मुख्य संदेश आहे. ते सर्वांना सोप्या भाषेत उपदेश करत, भक्तांच्या शंकांचे निरसन करून त्यांना योग्य मार्ग दाखवत. चमत्कार. अनेक भक्तांच्या अडचणी क्षणात दूर केल्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. रोगी बरे होणे, गरिबांना मदत मिळणे आणि संकटातून सुटका होणे हे त्यांचे चमत्कार भक्त सांगतात. समाधीस्थान. अक्कलकोट येथेच त्यांचे समाधीस्थान आहे. येथे स्वामी समर्थ समाधी मंदिर, वटवृक्ष, बनगंगे अशा ठिकाणी भक्त नेहमी दर्शन घेतात. उत्सव. उत्सव. चैत्र शुद्ध त्रयोदशी हा स्वामी समर्थांचा पुण्यतिथी उत्सव भव्य प्रमाणावर साजरा केला जातो. यावेळी लाखो भाविक अक्कलकोटला येतात. धन्यवाद.